नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. अठ्ठावीस मे रोजी मोदी कॅबिनेटची जी काही बैठक झाली, या बैठकीमध्ये दिल्लीत झालेल्या या बैठकीत शेतकऱ्यांसाठी मोठी जी काही आनंद वार्ता समोर आली. केंद्र दोन हजार पंचवीस सव्वीस या विपणन हंगामासाठी खरीप पिकांच्या किमान आधारभूत किमतीत वाढ करण्याचा जो काही निर्णय या ठिकाणी केंद्राने घेतला आहे. तर यामुळं या चौदा पीक उत्पादक शेतकऱ्यांना मोठा जो काही फायदा होईल, त्यांच्या पिकाला या ठिकाणी दाम मिळेल, त्यांचे नुकसान टळेल. यासोबतच इतरही चांगले जे काही निर्णय ते मोदी सरकारनं घेतलेले आहे. तर त्याचबरोबर बोलायचं झालं तर मोदी सरकारनं अठ्ठावीस मे रोजी दोन हजार पंचवीस सव्वीस विपणन हंगामासाठी खरीप पिकांच्या किमान आधारभूत किमतीत वाढ करण्याचा जो काही निर्णय घेतला, या निर्णयामुळं बाजारभावापेक्षा जसं की शेतकऱ्यांना चांगला भाव मिळण्याची जी काही शक्यता या ठिकाणी आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या जसं की उत्पादनात या ठिकाणी वाढ होण्याची शक्यता आहे. त्यांच्या शेतीतील उत्पादनाला मालाला चांगला भाव मिळण्याची मिळण्याची जी काही एक प्रकारे हमी देण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. तर बोलायचं झालं तर दोन हजार पंचवीस सव्वीस साठी खरीप पिकांच्या जसं की एम एस पीमध्ये वाढ करण्याचा जो काही निर्णय तो मोदी कॅबिनेटने अठ्ठावीस मे रोजी या ठिकाणी जाहीर केला. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या आर्थिक व्यवहार समितीनं चौदा खरीप पिकांच्या एम एस पीमध्ये वाढ करण्यास मंजुरी दिली आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना कृषी मालासाठी चांगला दर मिळण्याची शक्यता आहे. लक्षात घ्या की केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी याविषयी जी काही माहिती दिली, त्यानुसार केंद्र सरकारनं विपणन हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस या खरीप हंगामासाठी पिकांच्या आधारभूत किमतीत वाढ केलेली आहे. गेल्या वर्षाच्या जसं की तुलनेत एम एस पीमध्ये सर्वाधिक वाढ नायजर बियाणांसाठी प्रति क्विंटल आठशे वीस रुपये, त्यानंतर रागी प्रति क्विंटल पाचशे शहाण्णव रुपये, तर कापसासाठी प्रति क्विंटल पाचशे एकोणनव्वद रुपये आणि तिळासाठी प्रति क्विंटल पाचशे एकोणऐंशी रुपये अशा प्रकारची जी काही वाढ या ठिकाणी झालेली आहे. तर खरीप पिकाची पिकाच्या जे काही एम एस पीमध्ये वाढ झालेली आहे, तर यामध्ये खरीप पिकाच्या किमान आधारभूत किमतीत वाढ करण्यास मंजुरी देण्यात आली. त्यानुसार दोन हजार पंचवीस या विपणन हंगामासाठी खरीप पिकांच्या किमान आधारभूत किमतीत वाढ ही दोन हजार अठरा एकोणीस मधील केंद्रीय अर्थसंकल्पात केलेल्या घोषणेशी घोषणेशी सुसंगत आहे. यामध्ये अखिल भारतीय सरासरी उत्पादन जसं की खर्चाच्या खर्चाच्या किमान एक पूर्णांक पाच पट किमान आधारभूत किंमत निश्चित बाबत या ठिकाणी चर्चा करण्यात आली होती. त्यानुसार शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादन खर्चापेक्षा सर्वाधिक जो काही नफा आहे तो बाजरी, मका, तूर आणि उडदावर या ठिकाणी मिळण्याची जी काही अपेक्षा आहे व उर्वरित पिकांवर सुद्धा पन्नास टक्के फायदा होण्याची जी काही शक्यता आहे. तर एकंदरीत बोलायचं झालं तर हे जे मोदी कॅबिनेट बैठकीमध्ये हे जे काही निर्णय घेतलेले आहेत, तर या निर्णयाचा शेतकऱ्यांना कितपत फायदा होतो हे बघणं गरजेचं आहे. तर एकंदरीत या संपूर्ण माहितीबद्दल किंवा या सगळ्या निर्णयाबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशा माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तो म्हणतो नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.